महाराष्ट्र राज्य Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh हे पूर्ण राज्यात आणि जवळपास एकोणीस जिल्ह्यात महासंघाची पोहोच पोहोचण्यात यशस्वी झालेले आहे. महासंघ एकोणीस जिल्ह्यात आपलं काम चालू ठेवलेलं आहे. महासंघाचा एकच ध्येय आहे की रिक्षा चालकांना कसं न्याय मिळून त्यांचे अन्यायाविरुद्ध लढा लढण्यासाठी महासंघ एकजुटीने काम करत आहे. आज जवळपास एकोणीस जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. तरी पण महासंघाची जी भूमी आहे ते सोलापूर शहर आणि जिल्हा आहे. महासंघ सोलापूर शहर जिल्ह्यात आपला वर्चस्व कायम ठेवण्यासाठी आणि सोलापूर जिल्ह्यात आपलं काम मोठ्या प्रमाणात करण्यासाठी एक असले व्यक्तिमत्व जे रिक्षा चालकांच्या हितासाठी, कल्याणासाठी आणि सदैव रिक्षा चालकांमध्ये असून रिक्षा चाल चा एक स्वतः रिक्षा चालक असून रिक्षा चालकांवर जे अन्याय होत आहे त्यासाठी धडपडणारा माणूस म्हणून आज आम्ही जे हे केलेले आहे, सिद्धाराम शिवशरणप्पा मैंदर्गी या रिक्षा चालक म्हणून आहे आणि यांना शहर अध्यक्ष या मोठ्या पदात आज महासंघाने त्यांना मोठा पद दिलेलं आहे. आणि आम्हाला आम्हाला अपेक्षा आहे की या पदाची गरिमा ठेवून अध्यक्ष महोदयांनी या महासंघाला वाढवण्यासाठी आणि लोकांना जोडण्यासाठी, चालकांना जोडण्यासाठी प्रयत्न करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे पद आपले शहर सचिव इरफान कल्याणी यांच्या हस्ते त्यांना देण्यात येत आहे.
ಈ ಕಡೆ ನೋಡ್ರಿ ಅಧ್ಯಕ್ಷ.
दोन शब्द बोला अध्यक्ष महासंघासाठी.
माझे जितकी ताकद लावायची मी तेवढी लावून रिक्षावाल्यांसाठी रात्र दिवस एक करून त्यांना न्याय मिळावासाठी काही मग किती माझे प्रयत्न होईल तेवढा मी प्रयत्न करतो.
तिन्ही एकत्र
ठीक आहे.
नाही नाही, तू तिकडे या, अध्यक्ष मध्ये या.
अध्यक्षला म्हणतो या.
हा हा, त्याच्यामध्ये राहू दे.
हा,
त्या वयात.
आहे.
उभा राहा अजूनही.
या.
आबासाहेब, थोडं साईडला या की.
काय?